नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, शेतकरी म्हणलं की कष्ट आले आणि कष्ट आले की शेतकऱ्याला मानसिक आणि शारीरिकसुद्धा त्रास होतोय. तर मित्रांनो, शेतीमध्ये आता मजूरसुद्धा मिळणं कमी झालेले आहे आणि शेती ना परवडणारी या परि परिस्थितीमध्ये चाललेली आहे. परंतु शेतीवरील खर्च जर कमी करतो म्हटलं आणि मजुरांचा जर खर्च कमी करतो म्हटलं तर शेती कुठेतरी आपल्याला परवडेल किंवा आपण स्वतः केली तर परवडेल. पूर्णपणे मजुरावर डिपेंड न राहता जर आपल्याला शेती करायची आहे तर यांत्रिकीकरणाकडे आपल्याला जावेच लागेल. त्यासाठी म्हणून शेतीमध्ये जर आपल्याला स्प्रे करायची आहे, फवारणी करायची आहे, अशा परिस्थितीमध्ये मजूर मिळत नाही आणि पाठीवर पंप घ्यायला कोणी तयार नाही आणि घेतला आहे तरी दहा पाच पंप मारून आपले शे पाचशे रुपये करून घेतात, तेही संध्याकाळी पुन्हा आणखी तो आपला पुन्हा आणखी जुगाडामध्ये असतो. तर मित्रांनो, आपण पॅडक्रॉप पडगिलवार पॅडग्याल पडगिलवार सुटकेस स्प्रे पंप याविषयी माहिती देणार आहोत. याचे ट्रायल सगळे देणार आहोत आपण. बघा, पॅडक्रॉप पडगिलवार पोर्टेबल आणि ड्रीप इंजेक्टर पंप म्हणून आपण आता एक नवीन पंप आणलेला आहे मार्केटमध्ये, जबरदस्त आहे. याच्या आपण सगळ्या ट्रायल, हा पोर्टेबल सुटकेस पंप आहे. एका ठिकाणी आपण एका ड्रमवरती हा पंप ठेवून दोनशे लिटर पाण्यामध्ये औषध टाकून आपण याची फवारणी करून घेऊ शकतो. त्यासाठी आपण पाईपसुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे. याच्यासोबत तो पाईप येत नाही, हा पाईप एक्स्ट्रा घ्यावा लागतो, याच्यासोबत येत नाही. याच्यासोबत काय आलं ते पहिले बघू, कारण कसं आहे, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या मनात भरपूर सारे प्रश्न असतात, त्याविषयी आपण बघू. याच्यासोबत काय येणार आहे. याच्यासोबत येणार आहे एक फुटबॉल पाईप येणार आहे, एक ड्रीप इंजेक्टर पाईप येणार आहे. सोबत सोबत काय देतो ते बघू आपण. चार्जर येणार आहे, फास्ट चार्जर आहे, टू पॉईंट झिरो एम्पियरचा चार्जर आहे. ही ॲटोकट गन आहे, हे सोबत येत आहे. याच्या याच्यासोबत ज्या वस्तू येतात ते दाखवतोय मी. एक एक फुटबॉल येणार आहे जो की पाणी गाळून फवारणी करू शकता, शुद्ध पाणी पाहिजे फवारण्यासाठी. याच्यासोबत मित्रांनो तीस फूट पाईप, हाय प्रेशर पाईप येणार आहे तीस फूटचा, हा तुम्ही बघू शकतात. आणि ड्रीप इंजेक्टर किट येणार आहे, जे मी बोललो होतो, जे ड्रीप इंजेक्टर किट ड्रीपसाठी कामात येत आहे. हा ड्रीपसाठी कामात येतोय, वॉटर सोल्युबल खतंसुद्धा ड्रीपसाठी सोडायच्या कामात येतोय आणि फवारणीच्या कामात येतोय. शिवाय वॉशेबल वॉशिंग जर करायचं असेल तुम्हाला, गाडी टू व्हीलर फोर व्हीलर जर वॉश करायची आहे, क्लिनिंग करायची आहे, किंवा तुम्ही दूध उत्पादक शेतकरी असाल आणि गोठा क्लिनिंगसाठी सुद्धा तुम्ही या मशीनचा उपयोग करू शकता. मल्टीपर्पज यूजसाठी, किंवा शेतामध्ये विहीर आहे पण वीज नाही आहे आणि आपल्याला शेत विहिरीतून पाणीसुद्धा काढायचं आहे तर याला विहिरीच्या काठावरती ठेवायचं आणि पाणीसुद्धा तुम्ही काढू शकता. म्हणजे मल्टीपर्पज यूजसाठी याला उपयोग करू शकता. बघा, ही आहे ती पोर्टेबल सुटकेस स्प्रे मशीन. बघा, या ठिकाणी इनलेट आहे मशीनचा. आपण हे पहिले थोडं फिटिंग करून ठेवलं होतं, हे या पद्धतीनं. माझा फिटिंगचा सुद्धा व्हिडिओ आहे, व्हिडिओ लांब होतोय म्हणून आपण कनेक्ट करायचा आहे. हे बाहेरसुद्धा निघते असंच साध्या पद्धतीनं. हे इनलेट दिलेलं आहे. इनलेटमध्ये आपल्याला काय करायचं आहे, हा फुटबॉलवाला पाईप टाकायचा आहे. हे फुटबॉल इथं फिट करून घ्यायचा.
बघा, हा फुटबॉल या ठिकाणी पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आणि या ठिकाणी आउटलेट दिलेला आहे. हे बघा, आउटलेटसाठी आपण सर्वात प्रथम आपण तीस फूट पाईपचा ट्रायल देऊ. तीस फूट पाईप आता इथं कनेक्ट करू. आपण तीनशे फूट पाईपचा सुद्धा ट्रायल देतोय तुम्हाला. जे तुम्हाला योग्य वाटेल ते तुम्ही खरेदी करू शकत नाही. आपण सर्व साहित्यानिशी तुम्हाला सांगतो. हे बघ, या ठिकाणी आता ही गन फिट करायची आहे. हे डबल मोटर सिंगल मोटर दिलेली आहे. कॉपर वाइंडिंगच्या दोन्ही मोटरी आहे. बॅटरी फक्त एकच असते याच्यासोबत, डबल बॅटरी नसते. मोटर फक्त डबल असते. बघा, single motor, double motor. Digital मो मीटर आहे. हे बघा, लाल बटननी डिजिटल मीटर चालू होते. दोन्ही मो दोन्ही मोटर चालू आहे, बरोबर आहे. आणि इथं चार्जिंग आहे, इथं तुम्ही चार्जर करू शकता. हाय व्होल्टेज चार्जर आहे, चांगला जबरदस्त चार्जर. आता आपण याची ट्रायल बघू काय येतं. ड्रीप इंजेक्टर किट मी सांगितलेली होती, सोबत वाल हे लावायसाठी कनेक्टर वगैरे सगळं सोबत आहे. हे ड्रीपच्या वालसाठी म्हणजे ड्रीप सोलू वॉटर सोल्युबल खते वगैरे सोडायचे आहे कामात येते वाल वगैरे आहे. हे सगळं कनेक्शन त्याचं आहे. आता बघू आपण याची ट्रायल घेऊ. पहिले सिंगल मोटरवर ट्रायल घेऊ, डबल मोटरवर सिंगल मोटरवर काय होते तर बघू किती लांब अंतरावर येते. पहिले एअर वगैरे निघू द्या याच्यातली. बघा, तीस फूट पाईप आहे हा. आपण पहिले सर्वप्रथम तीस फूट पाईपवर प्रेशर दाखवू. बघा, हे तीस फूट पाईपवर सर्वप्रथम आपण हाईटले उंचीले जर करायचं असलं तर हे खूप मोठ्या उंचीवर जातं आहे. एवढं लांब तुमच्या लक्षात येतं आहे. हे वीस फुटापर्यंत हे लांब आहे, वीस फुटापर्यंत सारखं सरळ प्रेशर मारतंय. पण हे जर तुम्हाला फॉगिंग करायची आहे आणि फवारणीसाठी वापरायचं आहे, हे झालं क्लिनिंगसाठी. याचं प्रेशर बघा, तुम्हाला दिसत याचं प्रेशर बघा, क्लिनिंगसाठी हे कामात येतंय. आता हे लांब झालं आहे, संत्र्याचे वगैरे झाडस वगैरे तुम्हाला फवारणी करायची असेल त्याच्यासाठी. आता आपण याला धीरे धीरे फॉगिंग करू. याचा फॉग बघू किती येतोय तो. सिंगल मोटरवर आहे मित्रांनो, बघा असं या पद्धतीने तो धुई करत नेतो, तुम्ही बघू शकता. हे बघा, या पद्धतीनं याला तुम्ही ॲटोकट आहे बंदही करू शकता. बंद झालाय, मोटर बंद झाली आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला इथूनच ॲटोकटनी चालू बंद करू शकता. जबरदस्त प्रेशर देत आहे. हे सिंगल मोटर आहे बघा, सिंगल मोटरवर हे सिंगल मोटरवर आहे. डबल मोटरवर सुद्धा चालू करू शकतो आपण. डबल मोटरवर आणखी थोडं प्रेशर वाढतंय. ठीक आहे, कोणतीही एक मोटर चालू बंद करू शकता तुम्ही. सिंगल बंद झालाय. आता सिंगल मोटर, डबल मोटर, कोणताही एक चालू बंद करू शकता एका एका मशीननं. आणि याचा प्रेशर राहणार आहे मित्रांनो, जबरदस्त प्रेशर आहे. हे बघू शकता, हे चार तास आरामात चालतंय. एकदा चार्ज केलं की हे चार तास चालते. आपण आता तीनशे फुटाचं प्रेशर बघू. आता याला बंद करू आपण इथून जागेवरून. ॲटोकट झालं.
बघा मित्रांनो, आता आपण शंभर मीटर म्हणजे तीनशे तीस फूट हा पाईप कनेक्ट करतोय. बघू याचं सुद्धा प्रेशर किती येतंय. काही भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की बा तीनशे फूटवर आम्हाला ट्रायल द्या. आता बघू आपण हा किती जबरदस्त प्रेशर देतोय. तर बघा, हा तीनशे फूट पाईप आहे हा, आणि हा सुद्धा तीनशे फूट पाईप आहे. दोन्ही पाईप आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या शेतकऱ्यांना जो पाईप पाहिजे सोबत तो पाईप तुम्ही मागवू शकता. हा वेगळा घ्यावा लागतोय कारण याच्यासोबत फक्त हा तीस फूट पाईप येतोय. बघा, आता आपण तीनशे फूट कनेक्ट केला आहे. चालू करू. सुरुवातीला प्रेशर यायला वेळ लागतोय कारण तीनशे फूट पाणी त्याच्यामध्ये फिरणार आहे गोल. याचा समोर आपण शेतातला सुद्धा एक व्हिडिओ हे करणार आहोत, देणार आहोत. जोपर्यंत पूर्णपणे पाणी येत नाही तोपर्यंत याचं प्रेशर धीरे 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 वाढत जाणार आहे. एकदाचं प्रेशर कॉन्स्टंट झालंय की हा जबरदस्त प्रेशर देणार आहे. तुम्ही बघू शकता. आता आपण या ठिकाणी हे बघा, डबल मोटर केली होती, आता सिंगल मोटरवर बघू आपण किती प्रेशर देते. तर बघा मित्रांनो, मी सांगितलं होतं की कंपनी तीनशे फूट जरी म्हणताय तरी थोडंफार लांब झालं की प्रेशर थोडं हलकंसं ड्रॉप होतंय. तर बघा आता आपण याला धीरे धीरे, कारण हे तीनशे फुटावर, हे दाखव पहिले इकडं, हा तीनशे फूट बंडलला आपण कनेक्ट केलेला आहे. बघू शकता तुम्ही, हा पाईप तीनशे फूट बंडलला कनेक्ट केलेला आहे. ठीक आहे, पाणी आहे का त्याच्यात? तर या पद्धतीने तुम्ही फॉगिंग करू शकता. बघा तीनशे फुटावर काय होतंय ते सुद्धा बघा एकदा. हे बघा, या पद्धतीने झाक येणार आहे तीनशे फुटावर सुद्धा. तुम्हाला यांनी दाखवलं आहे मी कशाने, गननी. आता आपण हे तीनशे फुटावरची गनचं दाखवत आहोत. तीनशे फूट पाईप म्हणजे बघा, पाईप दाखव. सर्वात पहिले पाईप समजून घ्या मित्रांनो, हा तीस फूट वेगळा आहे. या तीस फूटचं आपल्याला सध्या हे नाही. तीनशे फुटावरचा जो हे देणार आहे, प्रेशर देणार आहे, ते प्रेशर दाखवत आहोत. दुसरी गोष्ट आता हे झालंय, त्याला काय म्हणतो, ॲटोकट गन. आपण थ्री नोझलवाली ते दाखव लॉन्स आणि ते आपण याची सुद्धा या थ्री नोझल लॉन्सची सुद्धा या थ्री नोझल लॉन्सची सुद्धा बघा, मोटर बंद केली तरी हिचा प्रेशर बघा. बघा मित्रांनो, मोटर बंद आहे, आवाज नाही, काही नाही, तरी प्रेशर बघा.
म्हणजे पाईपमध्ये जे प्रेशर आहे त्या प्रेशरनं सुद्धा या पद्धतीनं चालू शकते. आपण आता या नोझलची सुद्धा ट्रायल घेऊ. एक दोन तीन थ्री नोझलवाली लॉन्च सुद्धा लॉन्च सुद्धा आपण कशा पद्धतीनं काम करणार ते सुद्धा बघूया. बघा मित्रांनो, तीनशे फूट पाईप जोडून ह्या आपण तीन नोझलवाली आपण हे लावली आहे, लॉन्च लावली आहे, छडी लावली आहे, नळी लावली आहे. एक दोन तीन. बघा याचा फॉगिंग बघा किती जबरदस्त होणार आहे. या पद्धतीनं फड्या टाईप फवारणी होणार आहे, जबरदस्त फवारणी होणार आहे. तणनाशक वगैरे यानं तुम्ही जबरदस्त मारू शकता. बघा ही गन सुद्धा म्हणजे तीनशे तीस फूट शंभर मीटर पाईप आहे, म्हणजे तीनशे तीस फूट होते शंभर मीटर पाईप. आणि हे फॉग बघा याचा दिसतंय. या पद्धतीनं तीनशे तीस फूट पाईप जोडल्यानंतर शंभर मीटर म्हणजे तीनशे तीस फूट पाईप जोडल्यानंतर या पद्धतीनं त्याचं प्रेशर असणार आहे. तुम्ही बघू शकता तुमच्या समोर आहे. बघा सिंगल मोटर, तीन नोझल आहे मित्रांनो, तरी पण तीन नोझल आहे. तीन नोझलवर सुद्धा एवढं जबरदस्त फॉगिंग असणार आहे याचं. हा मित्रांनो, आपण हा पाईप कनेक्ट केलेला आहे, किती, तीनशे फूट. बघा हा पाईप बघा, पहिले बघून घ्या पाईप, हा थोडं लक्षात ठेवा. हे तीनशे फूट कनेक्ट केलेला आहे, तीनशे तीस फूट म्हणजे शंभर मीटर. हा बघा हा पाईप या पद्धतीनं इथं पुन्हा दुसरा पाईप कनेक्ट केलेला आहे, पुन्हा शंभर मीटरचा. बघा हे कनेक्ट केलेला आहे, ह्या हा बंडल पुन्हा कनेक्ट केलेला आहे त्याला डबल, म्हणजे सहाशे फूट झालेला आहे, सहाशे साठ फूट. बघा सहाशे साठ फुटावर सुद्धा या पद्धतीनं तुम्हाला त्याचं प्रेशर दिसतंय. माझा म्हणण्याचा उद्देश हा नाही आहे की सहाशे साठ फुटावर सुद्धा चालतंय बा, पण तुम्ही बघून घ्या एकदा, माझ्याकडे आहे म्हणून मी दाखवत आहो. तुम्हाला वाटलंय तर तीनशे फूट सुद्धा वापरू शकता. तुम्हाला वाटतंय की बा मला एवढं सुद्धा प्रेशर असलं तरी चालते. ज्या शेतकऱ्यांना चालतंय त्या शेतकऱ्यांविषयी बोलतोय. ज्यांना तीनशे फूट चालतंय त्यांनी तीनशे फूट घ्या, ज्याला सहाशे फूट पाहिजे त्यांनी सहाशे फूट घ्या, तुम्हाला पाहिजे तसं. हे बघा एवढं प्रेशर हे सहाशे फुटावर, सहाशे साठ फुटावर चालतंय. कनेक्ट करेल दाखव, पाईप दाखव इकडे, पहिले कनेक्ट केलेला आहे. बघा माझा हात आहे इथून, हे हे कनेक्टेड तीनशे फूट इकडे, साडेतीनशे फूट इकडे, तीनशे तीस फूट इकडे, तीनशे तीस फूट तिकडं. हा पाईप बघून घ्या एकदा, ती गुंडाळी आणि हे गुंडाळी लक्षात घ्या मित्रांनो. हे बघा इकडे बघ, इकडे दाखव, हे प्रेशर दाखव इथलं. सिंगल मोटर, मोटर दाखव पहिले. सिंगलच मोटर चालू आहे, दाखव, सिंगलच मोटर चालू आहे. आणि हे हे प्रेशर दाखव, प्रेशर दाखव, प्रेशर दाखव, हे प्रेशर दाखव.
ही वाली चालू आहे, ही वाली बंद आहे.
बघा मित्रांनो, हा पॅडक्रॉपचा डबल बुल सिंगल बॅटरीचा, हा बघा प्रेशर दिसतंय, प्रेशर बघा जबरदस्त दिसतंय तुम्हाला. हे तुम्ही या पद्धतीने चालवू शकता असं. हे तीन नोझल आहे, तरी पण किती आहे मित्रांनो, एक दोन आणि तीन, तीन नोझलवर हे प्रेशर आहे. सिंगल मोटर, सिंगल मोटरवर तीन नोझल, सिंगल मोटरवर तीन नोझल आणि सहाशे साठ फूट पाईप कनेक्ट केलेला आहे आपण. दाखव इकडे दाखव, सहाशे साठ फूट, हा तीस फूट, हा तीनशे तीस फूट इथं पुन्हा कनेक्ट केलेला आहे याला. हा तीनशे तीस फूट, हा तीनशे तीस फूट आणि हा तीनशे तीस फूट, सहाशे साठ फूट पाईप कनेक्ट केला आहे आणि हे त्याचं प्रेशर आहे. कंटिन्यू चालवल्यावर प्रेशर बघा मित्रांनो काय येते. मोटर फक्त सिंगल चालू आहे, मोटर फक्त सिंगल चालू आहे, सिंगल मोटर, हे त्याचं प्रेशर आहे. सहाशे साठ फूट पाईप. मी हे म्हणत नाही का सहाशे साठ फूट तुम्हाला एवढाच प्रेशर पाहिजे, तुम्हाला जेवढं प्रेशर पाहिजे तेवढ्या प्रेशरसाठी तुम्ही पाईप डिमांड करू शकता. हा तीनशे तीस फूट पाईप आणि तो तीनशे तीस फूट. मी परत सांगतोय, तुम्हाला जे प्रेशर पाहिजे त्या प्रेशरनुसार तुम्ही पाईप वापरू शकता. तीनशे तीस फुटावरही दिला आपण आणि सहाशे साठ फुटावर सुद्धा हे झाक दिसतंय तुम्हाला तुमच्या समोर. हे बघा, तीन नोझल लावलेले आहेत, तीन तीन नोझलवर प्रेशर बघा मित्रांनो. तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीनं फवारणी करून घेऊ शकता. अशा पद्धतीनं हा पॅडक्रॉपचा डबल बुल, हे दाखव, हा पॅडक्रॉपचा double bull, double bull portable suitcase spray pump आहे. सिंगल मोटर चालू आहे बघा, बंद केली, हे सिंगल मोटर, हे डबल मोटर. या पद्धतीनं तुम्ही कोणतीही एक मोटर चालवू शकता, हरकत नाही. हे बघा, हा तीनशे तीस फूट इथं कनेक्ट केलेला आहे आपण या पद्धतीनं आणि तीनशे तीस फूट या बाजूला. मी परत परत सांगतोय तुम्हाला, तुम्हाला जे पाहिजे तेच तुम्ही खरेदी करू शकता. तीनशे तीस आणि तीनशे तीस, सहाशे साठ फुटावर या पद्धतीने झाक येतोय. तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर बघू शकता, माझा कुठलाही आग्रह नाही, तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही खरेदी करू शकता. दिसतंय तीनशे तीस आणि तीनशे तीस, सहाशे साठ. या पद्धतीनं तुम्हाला प्रेशर देणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, मी सहाशे साठ फूट पाईप कनेक्ट करून दाखवलेला आहे तुम्हाला. तुम्हाला किती फूट पाहिजे हे तुमच्यावर डिपेंड आहे. Double bull portable suitcase spray pump आहे.
Double bull suitcase spray pump आहे. सहाशे साठ फुटावर हा तीनशे फूट तीस फूट आणि तो तीनशे तीस फूट तो दुसऱ्या कंपनीचा आहे. आणि हा केबल आणि परत पुन्हा सिंगल मोटर आहे. सिंगल मोटर, सिंगलच मोटर चालवा, भरपूर देत आहे प्रेशर आहे. बघा या पद्धतीनं तुम्ही बघून घ्या. हे म्हणू नका की बा तुम्ही मला दाखवलं नाही किंवा तुम्ही हे दाखवताय म्हणून. मी तुम्हाला या पद्धतीने दाखवलेलं आहे. प्रेशर बघू शकता तुम्ही. या पद्धतीने तुम्ही फवारणी करून घेऊ शकता. बघा इकडे आण, इकडे आण कनेक्शन. बघा या पद्धतीने तुम्ही चालवू शकता. असं या पद्धतीने तुमचं हे होत जाणार आहे प्रेशर. बघा अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे, फवारणी करायची आहे. तुम्ही सहाशे साठ फूट सुद्धा लावू शकता. हा, मी शकता म्हणतोय, माझ्या बोलण्यावर लक्ष ठेवा. मी हे म्हणत नाही का तुम्ही सहाशे साठ फूट लावाच, तुम्हाला पाहिजे तेवढं. मी सहाशे साठ फूट तुम्हाला हा पांढरा पाईप तिथपर्यंत कनेक्ट दिसत आहे. तीनशे तीस फूट हा आहे, शंभर मीटर, आणि तो तीनशे तीस फूट. हा थोडासा मी दुसऱ्या कंपनीचा मागून घेतला आणि तो दुसऱ्या दुसऱ्या कंपनीचा. दोन वेगवेगळ्या कंपनीचे पाईप जोडून सुद्धा तुम्हाला मी प्रेशर दाखवतो आहे. बघा एवढा जबरदस्त याचा झाक येणार आहे, फवारणी सुद्धा जबरदस्त होणार आहे. तुम्ही बघू शकता सिंगल मोटर, परत म्हणतो मी सिंगल मोटर. परंतु हे सगळे पाईप मित्रांनो, हे जे पाईप आहे, हे जे पाईप आहे हे तुम्हाला वेगळे विकत घ्यावं लागणार आहे, कारण पॅडक्रॉप फक्त तीसच फूट पाईप देतोय सोबत. हे सगळे दोन्ही बंडल जर तुम्हाला विकत घ्यायचे असेल तर एक्स्ट्रा विकत घ्यावा लागतो. ही गन सुद्धा वेगळी विकत घ्यावं लागते. मी यासाठी म्हणतोय कारण जे देत आहे सोबत मी ते तुम्हाला दाखवलेलं आहे. Drip injector kit, drip injector pipe, section pipe, एक फुटबॉल, एक होस, एक ॲटोकट गन, हे सगळं त्याच्यासोबत देत आहे. आणि हे लान्स सुद्धा सुद्धा चेंज करून मिळेल, हरकत नाही. तुम्हाला जर ते नाही पाहिजे असेल तर आपण लॉन्च सुद्धा देऊ त्याच्यासोबत. ठीक आहे. तर मित्रांनो बघा हे या पद्धतीनं प्रेशर आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि या या पोर्टेबल सुटकेस स्प्रे पंपच्या मागणीसाठी आपल्याला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती मला कॉल करा. मी हिंगणघाटला असतोय. Nine seven six five eight six four two seven seven, Hinganghat, जिल्हा वर्धा. इथं हे तुम्हाला pipe, portable suitcase spray pump आणि हे दोन्ही क्वालिटीचे पाईप तुम्हाला वेगवेगळे विकत घ्यावं लागेल. सो thank you. जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.